महाड एम आय डी सी मध्ये दुचाकीचा अपघात, अपघातात एक दुचाकी स्वार गंभीर जखमी. महाड औद्योगिक क्षेत्रातील अतिरिक्त एम आय डी सी मधील आमशेत ग्रामपंचायत हद्दीत प्रिव्ही कंपनीच्या गेटसमोर दुचाकीचा अपघात झाला असून यामध्ये एक दुचाकी स्वार गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. दहिवड गाव बाजूच्या महाडच्या दिशेनं येत असताना अतिरिक्त एम आय डी सी मधील प्रिव्ही कंपनीच्या गेटसमोर दुचाकी स्वार रस्त्यावरील कठड्याला आदळून आज सकाळी दहा वाजेच्या सुमारास अपघात झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये एम एच झिरो सहा बी एच अठ्ठ्याऐंशी चौदा दुचाकीचा अपघात झाला असून दुचाकीवर दोघे जण प्रवास करत होते. यामध्ये एकाच्या डोक्याला आणि तोंडाला गंभीर दुखापत झाली असल्याचं समजतंय. त्याला महाडमध्ये उपचारासाठी दाखल केला असल्याचं सांगितलं जात असून यामध्ये दुचाकीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. मात्र घटनेसंदर्भात स्थानिक पोलीस स्टेशनला कोणतीही माहिती देण्यात आली नाही अशी माहिती मिळतेय.